नमस्कार, आज आपण पाहणार आहोत खारी जी की आपण चहासोबत खातो. तर प्रत्येक वेळेस आपण ही खारी बेकरीमधून आणतो, पण ती कशी केलेली आहे, कधी केलेली आहे हे आपल्याला माहीत नसते. मग अशा वेळेस बाहेरून ही खारी न आणता घरी बनवली तर अगदी महिनाभर तुम्ही ही खारी खाऊ शकता. आता रिझल्ट तर तुमच्या समोर आहे खारीचा. बघा, मी सुरुवातीपासून तुम्हाला दाखवली. भरपूर पदर सुटलेली खारी आणि खुसखुशीत खारी इथे आपली बनून झालेली आहे. ही खारी बनवण्यासाठी कमीत कमी साहित्य लागतं. अगदी दहा मिनिटात ते पंधरा मिनिटात तुम्ही ही खारी बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता चला तर मग वेळ न घालवता ही खारी कशी बनवायची ते पाहूयात. सुरुवातीला खारीसाठी लागणार आहे मैदा. इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला नेहमी चाळून घ्यायचा आहे. तुम्ही एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, हे पूर्णपणे तुमच्या आवडीने आहे. इथे मी दोन कप मैदा चाळून घेतला आहे. यानंतर यामध्ये घालायचंय थोडंसं मीठ, एक चमचा ओवा हातावर क्रश करून आपण घालणार आहोत, म्हणजे याचा फ्लेवर छान येतो. आधी हे कोरडे जिन्नस आपण मिक्स करून घेऊ. यानंतर आपल्याला घालायचंय तूप. तुम्ही इथे तेल सुद्धा घेऊ शकता. आता तुपाचं प्रमाण कसं घ्यायचं, तर आपण दोन कप मैदा घेतलाय म्हणून पाव कप आपल्याला इथे वितळलेलं तूप घ्यायचं आहे. एकदम आपल्याला सर्वच तूप घालायचं नाही. सुरुवातीला थोडं तूप घालून पिठाला छान चोळून घ्यायचं आणि नंतर जे उरलेलं तूप आहे ते पुन्हा टाकून पुन्हा पिठाला छान असं व्यवस्थित, तुम्ही इथे तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल. आता हे व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे जोपर्यंत पिठाची मूठ बांधली जात नाही तोपर्यंत. घट्टसर अशी आपली ही मूठ बांधली जाते, कुठेही तुटत नाही, म्हणजेच आपलं मोहन व्यवस्थित झालं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. एकाच वेळी खूप सारं पाणी टाकून हे पातळ करायचं नाही. तर बघा, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं या ठिकाणी आपलं पीठ भिजून तयार आहे. हे पीठ भिजवण्यासाठी साधारण मला अर्धा ग्लास पाणी लागलं आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. आता पीठ भिजून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास ठेवलं तरी चालेल. यानंतर आपण इथे एक साठा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतली आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदा घेतला तरी चालेल. आणि चार चमचे वितळलेलं तूप इथे मी घेतलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करूया, म्हणजे याची छान स्मूथ अशी पेस्ट तयार होते. आता तुम्ही जेवढ्या प्रमाणात खारी बनवताय तितका इथे आपल्याला साठा बनवून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही यामध्ये गाठी वगैरे नको आहेत. असं थोडं सारखं फिरवलं की याची छान अशी पेस्ट तयार होते. तुम्ही बघू शकता इथे आपला साठा तयार आहे. आता हा केलेला साठा आपण साईडला ठेवून घेऊ. आता हा कुठे आणि कसा वापरायचा ते मी पुढे सांगते. तर इथे बघा, आपलं पीठ सुद्धा छान भिजलेलं आहे.
साधारण हे पीठ पंधरा मिनिटं इतकं भिजत ठेवलं होतं. तुम्हाला वेळ असेल तर अर्धा तास हे पीठ भिजत ठेवा आणि नसेल तर कमीत कमी दहा मिनिटं तरी हे पीठ भिजत ठेवा. आता आपल्याला आपण चपातीला उंडे करतो तसे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. इथे माझे सहा उंडे तयार झाले आहेत. आता याच्या आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. आधी आपण किचन ओटा छान पुसून घेऊ आणि यावरच आज आपण ह्या चपात्या लाटून घेणार आहोत. चपात्या लाटण्याआधी यावर थोडंसं असा मैदा टाकून घेऊ. तयार केलेल्या उंडामधला एक उंडा घेऊन इथे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. इथे तेल तूप लावायची गरज पडत नाही, फक्त सुरुवातीला थोडासा मैदा मी इथे टाकून घेतला आणि यावरच आपल्या सर्व चपात्या लाटून तयार होतील. हे चपात्या आपल्याला सडपातळ लाटून घ्यायच्या आहेत, कुठेही जाड ठेवायच्या नाही. तर ही अशी आपली चपाती इथे लाटून तयार झाली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून साईडला ठेवून घेऊ आणि बाकी जे उंडे आहेत त्याची सुद्धा याप्रमाणेच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. पातळसर लाटायची, कुठेही जाड ठेवायची नाही. तर इथे आपल्या साही चपात्या लाटून तयार आहेत. आता ही सुद्धा या प्लेटमध्ये काढून घेऊ. आता तयार केलेल्या चपात्यांमधली एक चपाती अशी आपण किचन कट्ट्यावर टाकून घेऊ. आता तयार केलेला जो साठा आहे तो इथे आपल्याला वापरायचा आहे. हा साठा व्यवस्थित आपल्याला सगळीकडे या चपातीला लावून घ्यायचा आहे आणि यानंतर यावर दुसरी चपाती अशी ठेवून घ्यायची आहे आणि त्यावर सुद्धा आपल्याला हा साठा लावायचा आहे. असं करून ज्या आपण पाच चपात्या तयार केल्या आहेत त्या एकावर एक ठेवून साठा लावून घेतला आहे. असं करत करत आपल्याला एकावर एक चपात्या ठेवायच्या आहेत आणि साठा लावून घ्यायच्या आहेत. अशा पाच चपात्या मी एकावर एक ठेवून साठा लावून घेतला आहे, साठा लावून घेतला आहे. आणि मग अशी पहिले एका साईडने डुमळ घालायची, त्यावर पुन्हा साठा लावून घ्यायचा आणि दुसरी साईड सुद्धा त्यावर दुमळ घालायची आहे आणि एक चौकोनी असा आपल्याला इथे उंडा तयार करायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता यावर थोडंसं असा मैदा इथे भुरभुरूयात, जेणेकरून आपल्याला सहज हे लाटता येईल. मैदा नाही लावला तरी चालेल, पण थोडंसं लावायचं आणि खूप असा मैदा आपल्याला लावायचा नाही, नाहीतर तो तेलामध्ये पसरतो. खूप असं जोर देऊन आपल्याला हे लाटायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची. छान हे खूप हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे, म्हणजेच आपल्या खारीला छान असे फुटले जातात. ही चपाती लाटताना आपल्याला चपाती फार अशी जाड सुद्धा लाटायची नाही किंवा फार अशी पातळ सुद्धा लाटायची नाही, हलकीशी जाड अशी आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जर पातळ ही चपाती लाटली तर खारीला पदर सुटणार नाहीत आणि जाड ठेवली तर आतून आपली खारी कच्ची राहील. तर बघा या पद्धतीने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता याच्या साईडच्या कडा आणि खारी कट करून घेऊ.
तुम्हाला ज्या आकारामध्ये खारी हवी आहे त्या आकारामध्ये तुम्ही ही कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनी आकारात ही खारी कट करत आहे. सुरुवातीला मी इथे उभ्या रेषा मारून घेतल्या आहेत, नंतर मी इथे आडव्या रेषा मारून घेणार.
तर पहा, इथे मी चौकोनी आकारामध्ये खारी बनवून तयार केली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे कट करून घेऊ शकता.
आता तयार केलेल्या खारीचे तुकडे काढणार आहोत. बघा तुम्ही इथेच तुम्हाला किती खारीचे पदर सुटलेले दिसतात. आता ही तेलामध्ये टाकल्यावर याला किती पदर सुटतील तुम्हीच बघा. आता हे तुकडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे सहज निघले जातात, कुठेही चिपकून बसत नाहीत. अगदी करायला ही खारी सोपी आहे, दहा ते पंधरा मिनिटात बनून तयार होते. अशा प्रकारे इथे आपली खारी बनून तयार आहे. आता आपण ही तळून घेऊ. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल घातलं आहे. तुम्हाला जर तुपामध्ये ही तळायची असेल तर तुम्ही तूप घेऊ शकता. तुम्हाला जर ही बेक करायची असेल तर केक जसा बेक करतो तसं तुम्ही ही बेक करून घेतली तरी चालेल. इथे मी तर तळूनच घेत आहे किंवा मग ओव्हनमध्ये बेक केलं तरी चालेल. आता बघा, सुरुवातीला आपल्याला खारी पलटायची नाही, फक्त अलगद अशी बाजूला करून घ्यायची आहे, म्हणजेच त्याचे पदर सुटले जातात. पलटायची घाई करायची नाही आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम जर हाय ठेवली तर खारी लगेच लाल होईल, पदर तर सुटणार नाहीत आणि खारी आतमधून कच्चीच राहील. पर्यायाने खारी अजिबात खुसखुशीत अशी होणार नाही. त्यामुळे खारी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि लो गॅसवरच आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे, म्हणजेच आपली खारी खुसखुशीत अशी बनून तयार होईल. एक बाजू आपल्याला थोडीशी फुललेली दिसली की दुसरी बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही बाजूनी आपल्याला ही खारी छान अशी तळून घ्यायची आहे. तर इथेच बघा, आपल्या खारीचे छान पदर सुटलेले आहेत. खारी आपल्याला खूप अशी लालसर तळायची नाही, नॉर्मल लालसर रंग आला की आपल्याला की खारी आपल्याला लगेच तेलाच्या बाहेर काढायची आहे. तर खारीला पदर बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे, व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही, जेणेकरून तुम्ही सुद्धा पाहाल खारी आपली कशी फुललेली आहे. पदर बघू शकता किती छान असे सुटलेले आहेत. फक्त तुम्हाला इथे एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे तेल. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही. गॅस मात्र आपल्याला अगदी लो ठेवायचा आहे, गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा नाही. तुमची देखील खारी अशी छान पदर सुटलेली बनून तयार होईल. आता थोडासा रंग आला की आपण ही खारी लगेच तेलाच्या बाहेर काढणार आहोत. आता बाकीची जी खारी आहे ती सुद्धा अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तर बघा, करायला अगदी सोपी आहे की नाही खारी.
अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही ही खारी बनवून तयार करू शकता आणि याला साहित्य देखील जास्तीचं लागत नाही. तर इथे सगळी खारी तळून घेतलेली आहे आणि खारी बघा, कोणीच तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही की ही तुम्ही घरी बनवली आहे म्हणून. आता खारी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघा तिचे पदर किती छान सुटलेले आहेत. अगदी खुसखुशीत अशी आपली खारी बनवून तयार झालेली आहे आणि खारीचा रंग देखील बघा अगदी छान असा आला आहे. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.